हातकणंगले तालुक्यातील तळसंदे येथील एका हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यावर रॅगिंग करत बेदम मारहाण करण्याचा एक जुना व्हिडिओ दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियात व्हायरल झाल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. तळसंदे येथील शामराव पाटील शिक्षण संस्थेच्या हॉस्टेलमधील हा व्हिडिओ असल्याचे बोलले जात आहे. मात्र याच हॉस्टेलमध्ये सोमवारी सहा तारखेला किरकोळ कारणावरून एका विद्यार्थ्याला मारहाण झाली होती. विद्यार्थ्याच्या पालकांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मात्र अद्यापही समाधानकारक कारवाई झाली नसल्याचे त्या विद्यार्थ्याच्या वडिलांनी बीपीएनशी बोलताना सांगितले.
माझा मुलगा शामराव पाटील तळसंदे या स्कू हॉस्टेलमध्ये त्याला मी the बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घातलेलं. मुलगा तिथनं दोन वेळा आला. व आम्हाला वाटलं काय झालं किरकोळ का ते पहिला त्याला भरपूर म्हणजे असं काहीतरी झालं असणार. आम्ही लक्ष दिलं नाही बाबा मुलगा आहे टाकला हॉस्टेलला आणि कशाला किरकोळ गोष्टी लांबड लावायची. पण सहा तारखेला तळसंदे शाळेमध्ये हॉस्टेलमध्ये माझ्या मुलग्याची आणि त्यांच्या वर्गातल्या मुलग्याची किरकोळ म्हणजे बाचाबाची झाली. ती मिटवली सरांनी, एकामेकाला सॉरी म्हणून मिटवली. पण नंतर तो जो मुलगा जो होता, रेक्टर जे आहेत राहुल कोळी, त्यांच्या जवळच होता. तो मग राग मना धरून मुलग्याला पहाटे पाच वाजता उठून त्याच्यावर पाईपने व डोक्यात मारहाण केली, लाथाबुक्क्याने मारले. मुलग्याच्या तोंडातून रक्त आले, रक्ताच्या उलट्या झाल्या, तरी त्यांनी लक्ष दिलं नाही. मुलग्याला म्हणले हा प्रकार जर घरी सांगितला असता तुला मारून टाकेन. मुलगा दिवसभर डिप्रेशन होता. तो वरती तिसऱ्या मुला म्हणजे जीव जीव देण्यासाठी गेलेला. मग पोरांच्या त्याला अडवलं, म्हणतं का काय झालं सिद्धी, म्हणजे असा असा विषय झाला आहे. आणि वडिलांना पहिला फोनला बोलून घे. आम्ही तिथे गेलो, मी मिसेस मम्मी वगैरे आम्ही सगळे गेलो. आम्ही गेल्यावर तिथं सरांना विचारलं, ते उडवाउडवीची उत्तर द्यायला लागले. काय नाही तुमच्या मुलाला कुठं काय झालं आहे, चार दिवस राहू दे, थोडंसं थोडं सरांनी मारलं मग काय झालं. अहो पण त्यांना बोलवा म्हणजे कोण आहे त्यांना. मग तिने बोलवलेलं नाही. तिने तेव्हा पडदा घालायचा प्रयत्न केला. मग तिथनं आम्ही डायरेक्ट आलो, सी पी आरला ॲडमिट झालो. ॲडमिट होऊन डिस्चार्ज घेतला दुसऱ्या दिवशी आणि आठ तारखेला ह्याला वडगाव पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट नोंद केली राहुल कोळीच्या नावाने. अद्याप त्याला अटक नाही, आज अटक झालेली नाही. त्यासाठी आम्ही आंदोलन केले. त्यात त्याच शाळेचा दुसरा व्हिडिओ नऊ तारखेला नऊ तारखेला सकाळी व्हायरल झाला. त्या व्हिडिओशी आमच्या मुलग्याचा काही संबंध नाही, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये आमचा मुलगा नाही आहे, पण तो मुलगा त्या शाळे त्या व्हिडिओ त्या शाळेचा आहे, परंतु व्हायरल झाल्यामुळे ते प्रक्रिया हे झाले आणि त्या शाळेवर कडक कारवाई करावी हे आमची म्हणणं.
बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.